घाशीराम कोतवाल नाटक झालं, त्याच्यानंतर सामना नावाचा चित्रपटाचा प्रस्ताव आला. त्यावेळी ते निर्माते होते रामदास फुटाणे आणि माधव गानबोटे, त्यांचे मामा लागतात काहीतरी. त्या दोघींची दोघांची निर्मिती होती आणि रामदास फुटाणेंनी ते नाटक बघितलं होतं आमचं आणि त्यांना असं लक्षात आलं की घाशीराम कोतवालमध्ये या दिग्दर्शकाला व्हिज्युअली खूप चांगलं कळतं. <clears throat> त्यामुळे त्यांनी काय केलं, सगळ्या घाशीरामच्या टीमला म्हणजे त्यातल्या विजय तेंडुलकरांना कथा लिहायला दिली, च भास्कर चंदावरकरांचं Music होतं, नंतर जब्बार पटेलांचं दिग्दर्शन होतं आणि असा सामना पिक्चरला ह्या तीन तीन लोकांना त्यांनी लेखनाची याची दिग्दर्शनाची जबाबदारी दिली. आणि त्यावेळेला कसं झालं होतं की मी एकाहत्तर सालापासून फिल्म इन्स्टिट्यूटला असल्याने भास्कर चंदावरकर मला शिक्षक होते, म्युझिकचे प्रोफेसर होते फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये आणि ते माझे पहिले गुरु <clears throat> म्हणजे प्ले प्लेबॅक पार्श्वगानामध्ये त्यांच्या पहिल्या माझ्या पहिल्या तिन्ही चित्रपटाचं संगीत भास्कर चंदावरकरांचं होतं. म्हणजे गारंबीचा बापू, जे सामना आणि भक्त पुंडलिक अशा तिन्ही पिक्चरचं Music भास्कर चंदावरकरांचं. तर ते <clears throat> त्यांच्याकडे Music होतं, त्यामुळे घाशीराममध्ये मी काम केलं असल्यामुळे साहजिकच माझी निवड झाली आणि माझ्यावर थीम सॉन्ग सिंगर असा शिक्का बसला. जसं जयवंत कुलकर्णींवर दादा कोंडकेंचा सिंगर असा शिक्का बसला आणि मग पुढे तशीच गाणी त्यांना मिळायला लागली. तसाच प्रकार होतो, म्हणजे टाईपकास्ट तुम्ही होता. पण एका दृष्टीने बरं झालं की मला थीम सॉन्ग म्हणून चांगलं काहीतरी गायला मिळालं आयुष्यात आणि ते कुठेतरी माझा आवाज त्या म्हणजे गांभीर्य देणारा किंवा आपण आकाश आकाशवाणी झाली तर एखादा खूप मोठा माणूस प्र प्र पंडित माणूस जसं काही सांगेल तशा पद्धतीने थीम सॉन्ग सांगितलं जातं आणि त्या थीम सॉन्गमध्ये जास्त करून गोष्ट गोष्टीचं सार सगळं सांगितलं जायचं. म्हणजे याच्यामध्ये स्क्रीन प्ले रायटरला किंवा लेखकाला काय म्हणायचं आहे, दिग्दर्शकाला काय म्हणायचं आहे हे जास्त करून अधोरेखित केलं जायचं. <clears throat> तर तशी गाणी मला मिळाल्यामुळे मला खूप चांगली गाणी गायला मिळाली आणि त्याचा परिणाम टेलिव्हिजनला सुहासिनी मुळगावकर असल्यामुळे माझं संस्कृत उच्चारण चांगलं झालं. जे आधी होतंच, परंतु ते त्यांनी उच्चारणशास्त्र मला शिकवलं आणि त्याच्यानंतर त्याच्यामुळे मी संस्कृत स्तोत्र, संस्कृत श्लोक असे खूप गायलो आणि इतके गायलो आहे की एकदा नाना पाटेकरनी माझी टिंगल केली. तो म्हणला तू लोकप्रिय गायक नाही आहेस. म्हणजे मग मग तो म्हणला तू श्लोकप्रिय गायक आहेस. म्हटलं म्हटलं बरं.
तर सादर करतो कुणाच्या खांद्यावर. हे हे कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे हे फार मोठ्या कवीने, आरती प्रभू नावाच्या फार मोठ्या कवीने हे गाणं लिहिलं आहे. दिग्दर्शन केलं आहे, संगीत दिग्दर्शन केलं आहे भास्कर चंदावरकरांनी. दुसरं त्यांचं श्रेय, दुसरं श्रेय या गाण्याचं. तिसरं श्रेय सामनामध्ये ज्यांनी अभिनय केला त्यांचं दोघांचंही आवडतं गाणं आहे. म्हणजे डॉक्टर लागू आणि निळू फुले शूटिंगमध्ये लायटिंग करत असताना त्यांना काही मेकअप सगळं झालेलं असतं, त्यांना काही काम नसतं. मग ते जो रेकॉर्डिस्ट असतो त्याला बोलावायचे आणि ते गाणं लाव रे जरा, झाडाखाली ब बसून इकडे तिकडे बसून कित्येक वेळा त्यांनी माझं गाणं ऐकलं आहे ते कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे. आणि ते गाणं म्हणजे मला असं गाणं मिळणं हे माझं भाग्य आहे. पहिलंच पहिलंच गाणं माझं प्रकाशित झालेलं, पहिलं अजब सोहळा प्रकाशित नव्हतं झालं, हे प्रकाशित झालेलं पहिलं गाणं. त्यामुळे अनेक लोकांचा असा समज आहे की मी, आणि तो योग्य आहे की ते माझं पहिलं गाणं घास कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे. आणि त्यांना लोकांनी म्हणजे तो रसिक प्रेक्षकांनी त्याला खूप मोठं यो म्हणजे त्याला भरभरून त्याची स्तुती केली की मला एका आकाशवाणीच्या अधिकाऱ्याने सांगितले की सलग बावन्न आठवडे आपली आवडमध्ये हे गाणं लोकांनी पत्र करून लावा म्हणून सांगितलं. ते सादर करतो. कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे, कुणाचे ओझे, कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे, कुणाचे ओझे. कशासाठी उतरावे तंबू ठोकून, कोण मेले कुणासाठी रक्त ओकून. कशासाठी उतरावे तंबू ठोकून, कोण मेले कुणासाठी रक्त ओकून. जगतात येथे कोणी मनात कुजून, तरी कसे फुलतात गुलाब हे ताजे. कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे, कुणाचे ओझे. अंत झाला असता आधी जन्म एक व्याधी, वेदनांची गाणी म्हणजे पोकळ समाधी. अंत झाला असता आधी जन्म एक व्याधी, वेदनांची गाणी म्हणजे पोकळ समाधी. देई कोण हळी त्याचा पडे बळी आधी, हारा परी होतात मेह ज्याच्या गळी साधे. कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे, कुणाचे ओझे, कुणाचे ओझे, कुणाचे ओझे.